श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प पाचवे भाग सहावा. अशा तऱ्हेने दत्तगिरींकडून अनेक अलौकिक गोष्टी घडत गेल्या. ज्यावेळी त्या घडल्या त्यावेळी कोणी संशोधक दृष्टीने लिहून ठेवल्या नाहीत. म्हणून आज ह्या चरित्रलेखनाच्या प्रयत्नात क्वचित विसंगती आढळणे संभवनीय आहे. महाराष्ट्र भाषाभूषण ज. र. आजगावकर यांनी 1940च्या धनुर्धारीच्या दिवाळी अंकात मी पाहिलेले संत अशा मथळ्याचा लेख लिहिलाय. त्यातील दत्तगिरी संबंधीचा भाग पुढीलप्रमाणे आहे. मी 8-10 वर्षांचा असताना आमच्या आसगाव गावी दत्तगिरी या नावाचे एक बालोन्मत्त पिशाच्च वृत्ती साधू आले होते. हे साधू ब्रह्मचारी असून मोठे तेजस्वी होते. त्यांना श्री दत्तात्रयाची उपासना असून लोक त्यांना दत्तावतार मानीत. परिणामकारक प्रवचन करण्यात श्रीमद दत्तगिरी यांचा हातखंडा असे. त्यांस आत्मसाक्षात्कार झाला होता. पद्मासन घालून काही दिवस ते उन्मनावस्थेत राहत असत. त्यांची शरीरकांती निरतिशय तेजस्वी होती. समानता व मानवता यांच्या प्रस्थापनेसाठी ते अस्पृश्य समाजाशी काया वाचा मने करून समरस झाले होते. त्यांच्या मनात द्वैतभाव मुळीच नसे. जीवजंतूंना, झाडांनासुद्धा त्रास देणं पाप आहे असे ते प्रतिपादित. त्यांच्या हातून घडलेल्या अलौकिक चमत्काराच्या अनेक कथा त्यांच्या सान्निध्यात असलेल्या लोकांच्या तोंडून मी ऐकल्या होत्या. त्यातल्या एक दोन कथा इथे सांगतो. श्रीपादवाडी येथे दत्तगिरींचा मुक्काम असता तेथून काही कोसांवर असलेल्या एका उत्सवासाठी गावातील मंडळी खटाऱ्यातून बायका मुलांसह जाण्यास निघाली. दत्तगिरी महाराजही त्यांच्याबरोबर उत्सवाचे गावी जाण्यास निघाले. ज्या गृहस्थांनी मला ही गोष्ट सांगितली ते गृहस्थही महाराजांबरोबर उत्सवाचे गावी जाण्यास निघाले. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, अरे तू पक्का संसारी, तुझे सगळे लक्ष संसाराकडे, यात्रा आणि देवधर्म तू कशाला, तुला कशाला, तू आपल्या घरीच राहा. पण ते गृहस्थ महाराजांबरोबर उत्सवात जाण्याचा हट्टच धरून बसले. तेव्हा महाराज म्हणाले, ठीक आहे, चल. पुढे गाड्या चालू झाल्या. काही अंतरावर एक नदी लागली. तिला पावसामुळे मोठा पूर आला होता. नदीला पूर आलेला पाहताच गाडीवाल्यांनी गाड्या नदीत घालण्याचे नाकारले व गाड्या उभ्या केल्या. महाराज व तो गृहस्थ मागून पायी चालत येत होते. ते नदीवर येताच तेथे सर्व गाड्या थबकलेल्या त्यांच्या दृष्टीस पडल्या. तेव्हा महाराजांनी चौकशी केली. गाडीवाल्यांनी सांगितलं, अपरात्रीचा वेळ, नदीला पूर आलाय. अशा स्थितीत नदीत गाड्या घालण्याचं धैर्य आम्हास होत नाही. महाराज म्हणाले, मी येथे उभा राहतो. तुम्ही गाड्या खुशाल पलीकडे न्या. कोणाच्याही जीवास काडीमात्र अपाय होणार नाही.
गाडीवाल्यांची महाराजांवर पूर्ण श्रद्धा होती. त्यांनी त्यांच्या आज्ञेप्रमाणे गाड्या नदीत घातल्या. इतक्यात महाराजांच्या बरोबरचा गृहस्थ त्यांना म्हणाला, महाराज, आपणही एखाद्या गाडीत बसून पलीकडे जाऊ. गाड्या गेल्यावर मग आपण नदीतून पलीकडे कसे जाणार? महाराज म्हणाले, त्याची काळजी तुला नको, आपण मागाहून जाऊ. इतके बोलून महाराजांनी त्या गृहस्थाचा हात पकडून त्याला घट्ट धरून ठेवलं व एकाग्र दृष्टीने नदीकडून पलीकडे जाणाऱ्या गाड्यांकडे ते पाहत राहिले. थोड्या वेळात सर्व गाड्या पैलतीरास बिनधोकपणे जाऊन पोहोचल्या. इतक्यात महाराजांबरोबरचा गृहस्थ पाहतो तो महाराज आपल्या शेजारी नाहीत. ते इतक्यात कोठे गेले याचं आश्चर्य तो करीत आहे तोच नदीपलीकडून महाराजांची हाक त्याला ऐकू आली. महाराजांनी नदीपलीकडून त्याला मोठ्याने हाक मारून सांगितलं, अरे तू आता घरी जा आणि स्वस्थ नीज. आपला हात धरून आपल्या शेजारी उभे असलेले दत्तगिरी निमिषार्धात पैलतीरी केव्हा आणि कसे गेले याचं आश्चर्य करीत तो गृहस्थ निमूटपणे मागे फिरला आणि आपल्या घरी गेला. श्रीपादवाडी येथे असताना दत्तगिरी एके दिवशी एका खोलीत समाधी लावून बसले आणि त्यांनी आपल्या शिष्यास खोलीस बाहेरून कुलूप लावण्यास व 10 दिवसांनंतर खोली उघडण्यास सांगितले. 4-5 दिवसांनी बेळगावकडचा एक मनुष्य श्रीपादवाडीस आला. तो बोलताना सहज म्हणाला, मला कालच शहापूर इथे महाराजांचं दर्शन झालं, मोठा आनंद झाला. हे ऐकून शिष्य आश्चर्यचकित होऊन म्हणाले, महाराज तर या खोलीत समाधी धारण करून बसलेत, ते तुम्हाला शहापुराला कसे दिसतील? तो मनुष्य म्हणाला, मग मी काय खोटं बोलतो? मला खोटं बोलण्याचं काय प्रयोजन? मीच नव्हे तर शहापुरातील शेकडो लोकांनी महाराजांस काल तिथे पाहिलंय. तुम्ही पत्र पाठवून खात्री करून घ्या. शिष्य मोठ्या बुचकळ्यात पडले. शेवटी खोलीचे कुलूप उघडून पाहण्याचं त्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे ते खोली उघडून पाहतात तो महाराज आत समाधी लावून बसलेले आहेत. याच लेखाच्या संदर्भात आजगावकरांनी अनेक वर्षे दत्तगिरींच्या सान्निध्यात असलेले कैलासवासी प्रोफेसर पांडुरंग भिकाजी तथा तात्यासाहेब नाईक यांचे त्यांच्याबद्दलचे उद्गार दिले आहेत. ते असे. एकंदरीने महाराज अलौकिक सत्पुरुष, योगसंपन्न व अभेद वृत्तीने राहणारे अद्वितीय भगवद्भक्त होऊन गेले यात शंका नाही व त्या काळी त्या प्रांती नामभजनाची लोकांना त्यांनी गोडी लावली. त्यांचे अवर्णनीय तेजःपुंज स्वरूप व या काळी क्वचितच दिसून येणारे विभूतिमत्व नुकतेच अनुभवल्यासारखे आजही डोळ्यासमोर वावरते व सांगताना एक प्रकारे आल्हाद वाटतो.
दत्तगिरींनी स्थापन केलेल्या श्रीपादवाडी, दत्तवाडी व अंकोला येथील दत्तमंदिराची व्यवस्था उत्तम लागली. लोक स्वयंस्फूर्तीने व श्रद्धेने भजन आणि नामस्मरण करू लागले. दत्तगिरींचे चौथे श्रद्धास्थान म्हणजे निवतीचा गिरीमठ. मठामध्ये वास्तव्यास असताना एकांतात बसण्याच्या दत्तगिरींच्या दोन-चार आवडत्या जागा होत्या. मठाच्या वरच्या अंगास डोंगरात असलेल्या गुंफेमध्ये ते अनेक वेळा ध्यानस्थ बसत असत. तसेच मठाच्या धर्मशाळेतील एका अडगळीच्या खोलीत ते अनुष्ठान करीत. त्यांचे अनुष्ठान सुरू असले म्हणजे एक मोठा भुजंग खोलीचे दरवाजात बसून सारखा डोलत राही. हरिचरणगिरींच्या समाधीवरील घुमटीच्या माथ्यावर अतिशय अडचणीच्या जागी निवांत बसण्यासाठी दत्तगिरींनी एक जागा तयार केली होती. त्या ठिकाणी ते कसे जात हे अद्याप एक गूढच आहे. कारण शिडीचा उपयोग केल्याशिवाय या जागी पोचताच येत नाही. या जागेत मात्र कोणत्याही ऋतूत अतिशय प्रसन्न वाटतं. केव्हा केव्हा दत्तगिरींना फारच एकांत हवा होई. मग ते मठामध्ये असलेल्या पेटीत स्वतःला कोंडून घेत व बाहेरून कुलूप लावण्यास सांगत. साधारण माणसाला अवघडून झोपता येईल इतक्या लांबी, रुंदी, उंचीची ही पेटी मठामध्ये अद्याप जतन करून ठेवलेली आहे. श्री हरिचरणगिरींच्या वाघाप्रमाणेच दत्तगिरींच्या सहवासामुळे स्वाभाविक हिंस्त्रपणा सोडून शांत बनलेला एक वाघ होता. दत्तगिरी मठासमोरील पिंपळवृक्षाखाली पुराण वाचू लागले की तो वाघ तिथे न चुकता येऊन बसे. एकदा दत्तगिरी असेच पुराण वाचीत असता वादळी वारा सुरू झाला. पिंपळाची पाने हालून सळसळ आवाज फार जोरात होऊ लागला. दत्तगिरींनी वाचन न थांबवता हाताच्या खुणेनेच पानांची सळसळ बंद केली. त्या घटकेपासून कितीही जोराचा वारा असो, त्या पिंपळाची पाने हलतात, परंतु सळसळ बंदच आहे. दत्तगिरींचा वाघ अद्याप जिवंत असून मठाच्या आवारात कोणाच्या दृष्टीस न पडता संचार करीत असतो असं सांगतात. काही वर्षापूर्वी मठाचा सेवेकरी श्री अनंत महादेव मठकर याला हा वाघ एकदा पिंपळ वृक्षाखाली व एकदा गुरांच्या गोठ्यात दिसला होता. मठाच्या नित्यनैमित्तिक कामात दत्तगिरींनी लक्ष घालून पुष्कळ सुधारणा केल्या. आषाढ शुद्ध 13ला मठाचे संस्थापक श्री हरिचरणगिरी यांची पुण्यतिथी साजरी होत असे. तसेच पौष महिन्यांत एक दिवस मळगावकरांची पालखी मठात थांबत असे. या दोन्ही वेळी मोठी समाराधना होत असे.